कमळाबाई कमळाबाई घ्या कमळाबाई. सांगतो राव, घड्याळ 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 काय चाललंय मला तर काय कळतच नाही. काय केलं भाजपने? काय केलं भाजपने? काय केलं भाजपने?
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
मी इथे येईन असं मी कधी बोललो नव्हतो, तरी पण मला यावं लागलं.
जरा लावा व्हिडिओ.
हे खरं अध्यक्ष महोदय, मी म्हणालो होतो मी पुन्हा येईन. मी आता त्याला असं अमेंड करतो की मी टाइम टेबल सांगितला नाही.
एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो अपने अपनी खुद की भी नहीं सुनता. आणि मग असं करायचं कसं?
ती बहीण मला असं म्हणते की मी दुष्ट राक्षस.
अरे तुम्ही तर जिवंतपणे मुंडे साहेबांकडे पाठ फिरवली ना, तुम्ही गोपीनाथ गडाची कशाला चिंता.
वाटलं वाईट कुठं वाटलं की हे सगळे मंडळी मला स्टेजवर शिव्या देत होते आणि आमच्या बहिणीला त्याचा आनंद होत होता.
पहली बार वो हत्या बंद, वो हाँ गोवंश हत्या बंद हो गई. बोले साहब ये क्या लिया सरकार ने, क्या किया तुम्हारे? बोले क्या किया, अब हमने क्या खाना? बोले क्या हुआ, वो काटने देते नहीं. बोला जब तक राव साहब दानवे है बंद नहीं होगा तुम्हारा.
ती हिंमत या ठिकाणी माननीय मोदीजींनी आणि निर्मलाजींनी दाखवली.
एक किस्सा सांगतो. एक पोरग आलं, पोरीचा हात मागायला आलं बापाला. बापाने विचारलं, बाबा तू काय करतो? पोराने सांगितलं, माझा बाप लई गब्बर आहे. बापाने पोराला हाताला धरलं आणि उचललं आणि बाहेर काढलं. म्हटलं, आमच्याकडं पोराकडं बघून पोरगी देतात, बापाकडं बघून देत नाही. आता बाप कोण पोरग कोण खोलून सांगायला लावू नका.
भारतीय जनता पक्षातले आहे, त्या पक्षाचा मला आदेश आहे की पक्षाच्या विरोधी बोलू नका. अजून आमचा विचार नाही आहे, आम्ही पक्ष बदलवणार नाही आहे. म्हणजे माझं सोडून द्या, पंकजाचं सांगतो, माझा भरोसा धरू नका.
काय झालं? काय? चंपा चंपा चंद्रकांत पाटलांना चंपा. त्याला पुणेकर नावं ठेवण्यात पटायचं. हा बघा आमचा अजय कुठे गेला? अजय हे चंपाची चंपी करणारा. त्या कोल्हापूर सांगलीमध्ये एक पूर आला, एक सरकारमधला मंत्री कोथरूडपर्यंत वाहत आला.
मला कधी कधी तर प्रश्न पडतो, काय जाणीवा मेल्या की काय तुमच्या? या विधानसभेला निवडणुकीला मी एक म्हणून एक भूमिका घेतली. आज जो मी तुमच्याकडे आलोय तो एका प्रबळ विरोधी पक्षासाठी म्हणून मी आलोय. मला वाटत नाही या देशामध्ये आजपर्यंत कोणी अशी मागणी केली असेल की मला विरोधी पक्ष व्हायचंय.
खरं तर काल रात्रीपासून मला असं वाटत होतं की आपण जग सोडूनच
स्टील छत्तीस हजार रुपये टन होतं, आता स्टील झालं साठ हजार रुपये टन. या ऍक्च्युअली हा, कमळाबाई कमळाबाई घ्या कमळाबाई. सांगतो राव, घड्याळ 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 काय चाललंय मला तर काय कळतच नाही. त्याच्यामध्ये रेती दीड हजार रुपये ब्रासनी मिळायची, आता झाली सहा हजार रुपये. घ्या कमळाबाई. त्याच्यामध्ये दुचाकी पन्नास हजाराला मिळायची, आता झाली नव्वद हजाराला. कसं काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर साडेतीनशे, महिला इथे एवढ्या बसल्यात, साडेतीनशे सिलेंडर एक हजार पन्नास झाला की नाही? तिप्पट वाढला. कसं आता स्वयंपाक करताना कसं बरं वाटतंय का? काय तुम्ही मला सांगा, कोणता अधिकार आहे यांना मतं मागायचा? त्याच्याबद्दल बोला ना. बेरोजगारीच्या बद्दल मगाशी क्लिप दाखवली जयंत पाटलांनी. अहो, आपल्या चाकणला दीड लाख कोटी गुंतवणुकीचा कारखाना, दोन लाख मुलं मुली कामाला लागले असते. गेला गुजरातला. काय केलं भाजपने? मुख्यमंत्री काय करत होते? उपमुख्यमंत्री काय करत होते? त्यांचं काम नाही? कित्येक प्रकल्प चाललेले आहेत, त्याच्याबद्दल बोलायला तयार नाही.